तर यावर आदित्य ठाकरे यांनी वक्तव्य केलेलं आहे. मुंबईची नव्हे तर महाराष्ट्राचीच भाषा मराठीच आहे असं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलंय. भैयाजी जोशींच्या वक्तव्याचा आदित्य ठाकरे यांच्याकडून समाचार घेण्यात आलाय. आता मुंबईमध्ये राहायचं असेल तर गुजराती बोलायचं असा उपहासात्मक टोला जितेंद्र आव्हाड यांनी लगावलाय.
आज ठामपणे ही वेळ आलेली आहे, जसं तामिळनाडू सांगतं, केरळ सांगतं, आंध्र प्रदेश सांगतं की त्यांची भाषा जी आहे अभिमानाने सांगतात, होय आमच्याकडे लाखो लोक देशभरातून येतात, स्वप्न घेऊन येतात, नोकऱ्यांची स्वप्न असतात, कामं घेऊन येतात, मोठे झाले तिथे लोक, काही आपत्ती नाही. पण ह्या मुंबईची भाषा असेल, या महाराष्ट्राची भाषा असेल, ही मराठीच आहे. ही सुरेश जोशी यांनी जाणून घ्यावं आणि ह्या वक्तव्यासाठी त्यांनी माफी मागायलाच पाहिजे.
मराठी नाही बोलायचं आता. केम छो, ढोकला, फाफडा, जलबी. आता आपल्याला मराठी नाही, बटाटा वडा, वडापाव वगैरे नाही बोलायचं. आता मुंबईत राहायचं असेल तर गुजराती बोलायचं. आपल्या पोरांना गुजराती शाळेत घाला, कारण का गुजराती आता घाटकोपरची भाषा झाली, ती कालांतराने मुलुंडची भाषा होईल, कालांतराने दहिसरची भाषा होईल, कालांतराने अंधेरीची भाषा होईल, आणि फक्त दादर मराठीची. म्हणजे आम्ही फक्त दादरपुरते मर्यादित राहणार हो. Thank you Bhaiyyaji Joshi, Marathi माणसांना जागं करून दिलं. Thank you.